आपल्याला आपल्या आईवर व आई या विषयावर भरपूर कविता, लिखाण वाचायला ऐकायला मिळतं, पण वडिलांविषयी फार कमी लिहिलं जातं, बोललं जातं. आई ग्रेडच असते, त्यात काही शंका नाही. पण वडिलांचं किंवा बाबांचं मोलसुद्धा आपल्या जीवनात अमूल्य आहे आणि आपल्या कुटुंबासाठी बाबा या व्यक्तीचं योगदान काय असतं, महत्त्व काय असतं, हे या कवितेतून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कवितेचं शीर्षक आहे बाबा. बाबा म्हणजे आहे अशी एक छत्रछाया, ज्याच्या सावलीत कुटुंबाला मिळते खूप माया. बाबा म्हणजे आहे असा एक आधार वड, जो कुटुंबाची कधीच होऊ देत नाही पडझड. बाबा म्हणजे आहे असा मर्द स्वाभिमानी, जो कितीही असेल दुःखी त्याच्या डोळ्या नाही पाणी. बाबा म्हणजे आहे उन्हामध्ये असा ढग, जो स्वतः सोशील चटके पण तुम्हास नाही धग. बाबा म्हणजे आहे असा सोनेरी ताज, जो गरिबीतही घराची राखी सर्वार्थाने लाज. बाबा म्हणजे आहे खरा आपल्या लेकीचा श्वास. बाबा म्हणजे आहे खरा आपल्या लेकीचा श्वास, सुखी राहावी ती म्हणून घाली तोंडचाही घास. बाबा म्हणजे आहे न दिसणारं वात्सल्य. बाबा म्हणजे आहे न दिसणारं वात्सल्य, गरिबीतही शोधी सुख नाही तिचं शल्य. बाबा म्हणजे सावली, बाबा म्हणजे माऊली, बाबा संसारातील रथ, बाबा अंधारातील पथ. बाबा दिव्याचा प्रकाश, बाबा दिव्याचा प्रकाश, बाबाच आपला आकाश. बाबा नसेल जीवनी तर जीवन होईल भकास. बाबा म्हणजे स्वाभिमान, बाबा म्हणजे अभिमान, बाबा म्हणजे स्वाभिमान, बाबा म्हणजे अभिमान, बाबामुळेच सन्मान, तोच आपला शक्तिमान. बाबा आहे जगी बनून कुटुंबाची ढाल, बाबा आहे जगी बनून कुटुंबाची ढाल, तयाविना जीवनात सांगा किती होतील हाल. कुटुंबाची चिंता त्याच्या सदैव ध्यानी मनी, कुटुंबाची चिंता त्याच्या सदैव ध्यानी मनी, बाबाच आहे आपल्या आईच्या कुंकवाचा धनी. बाबा आहे तर कुटुंबाची बाहेर आहे ताट मान, बाबा आहे तर कुटुंबाची बाहेरही आहे ताट मान, कर्तृत्व मोठं त्याचं तर समाजातही आपली शान. आई आहेच थोर तिन्ही जगी, आई आहेच थोर तिन्ही जगी, पण बाबाही नसे तिजहून कमी. आईवर कविता आजवर झाल्या फार, बाबांसाठी उघडू त्यासम एक द्वार, बाबांसाठी उघडू त्यासम एक द्वार.